नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल आलूचे पराठे. नेहमी नेहमी उपवासाला साबुदाण्याची खिचडी खाण्याचा खूप कंटाळा येतो, त्यामुळे वेगळं काहीतरी खावं वाटतं, क्रेविंग्स होतात. असेच क्रेविंग्स फुलफिल करण्यासाठी आज आपण बनवणार आहोत वेगळं काहीतरी, म्हणजेच उपवासाचा आलू पराठा. चला तर आपण सुरुवात करूया. एका पॅनमध्ये आपण साबुदाणा छान प्रकारे रोस्ट करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे अगदी मंद आचेवर आपल्याला हा साबुदाणा रोस्ट करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा आपण जेव्हा पीठ बनवू ते एकदम पावडर फॉर्ममध्ये आपल्याला मिळेल. खरपूस असा आपल्याला साबुदाणा रोस्ट करून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी इथे 4 ते 5 आलू बॉईल करून घेतले आहे, सोलून घेतलेले आहेत. बघा या प्रकारे आपल्याला साबुदाण्याचा आवाज यायला हवा तोपर्यंतच भाजायचा आहे. आणि आपला साबुदाणा इथे छान प्रकारे भाजून झालेला आहे. आता तो थोडा थंड होईल, त्यानंतर आपण तो मिक्सरला बारीक करून घेणार आहोत, त्याचं पीठ बनवून घेणार आहोत. चला तर साबुदाणा इथे थंड झालेला आहे. मी हा मिक्सरच्या भांड्याला काढून घेते आहे संपूर्ण साबुदाणा. बघा अशा प्रकारे साबुदाणा भाजून घेतल्यामुळे त्याचं पीठ करायला सोपं होतं. जर कच्चा साबुदाणा तुम्ही मिक्सरला घातला तर मिक्सरचं भांडंसुद्धा खराब होण्याची शक्यता असते आणि ते पूर्ण बारीक पीठ त्याचं होत नाही. बघा मी इथे साबुदाण्याचं पीठ बनवून घेते आहे. तर थोडा थोडा असा साबुदाणा आपल्याला चाळणीतून चाळून घ्यायचा आहे बारीक करून. बघा अशा प्रकारे. आणि परत परत तो आपल्याला मिक्सरला बारीक करायचा आहे, थोडा जाडसर जो चाळणीमध्ये राहतो. त्यानंतर अशा प्रकारे आपलं पीठ इथे बनायला हवं. बघा मस्त. आता आपण जे आलू बॉईल करून घेतले होते ते इथे किसून घेणार आहोत अशा प्रकारे. किसल्यामुळे ते एकसारखे आलू आपल्याला पराठ्यामध्ये लागतील. जर तुम्ही ते आलू स्मॅश केले तर त्याचे कुठे कुठे गोळे राहायची शक्यता असते, त्यामुळे मी इथे बॉईल आलू किसून घेते आहे. बघा, आणि पीठ मळताना सुद्धा किसलेला आलू मळायला सोपा जातो. अशा प्रकारे मी संपूर्ण आलू इथे किसून घेते आहे. बघा खूप जास्त पण आलू मी इथे बॉईल नाही केले, अगदी 3 ते 4 शिट्टी मी घेऊन घेतली आहे. अशा प्रकारे मोठ्या शिट्ट्या मी घेतलेल्या होत्या. बघा अशा प्रकारे आलू आपला किसून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मसाले घालणार आहोत जे उपवासाला चालतात. बघा आपल्याला यामध्ये तिखटपणा येण्यासाठी मिरचीचा ठेचा करून घालायचा आहे. फक्त मिरची मी कुटून घेतली इथे कच्ची. त्यानंतर मी इथे जिरं घालते आहे अशा प्रकारे.
त्यानंतर भरपूर असे तीळ आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. बघा अशा प्रकारे कच्चाच तीळ मी इथे यूज केलेला आहे. त्यानंतर काळं मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि हे संपूर्ण मसाले आपल्याला छान प्रकारे मळून घ्यायचे आहे आलूमध्ये. बघा अशा प्रकारे आपण आलूची भाजी ज्याप्रमाणे बनवतो त्याप्रमाणे आपण इथे हे मळून घेणार आहोत ॲज अ भाजी. बघा त्यानंतर आपण यामध्ये साबुदाणा पीठ घालणार आहोत थोडं थोडं अशा प्रकारे. त्यामुळे जे तिखटपणा आणि जो तिळाचा कुरकुरीतपणा आहे तो मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेला असल्यामुळे सगळ्या पराठ्याला तो एकसारखा चवीला लागतो. त्यानंतर थोडं थोडं पीठ आपल्याला घालायचं आहे. खूप कडक पीठ आपल्याला मळून घ्यायचं नाही आहे, नरमच हवं आहे, म्हणून आपण थोडं थोडं साबुदाण्याचं पीठ यामध्ये घालून मळतो आहोत. बघा अशा प्रकारे जितकं आवश्यक आहे तितकंच पीठ मी इथे घालते आहे, त्यामुळे तुम्हाला अंदाज येईल किती पीठ लागते ते. बघा इथे पीठ मळून झालेलं आहे आपलं ऑलमोस्ट. तर हे आपलं फार नाही, 2 ते 3 मिनटं सेट व्हायसाठी ठेवायचं आणि त्यानंतर छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे मी इथे प्लास्टिक बॅग घालते, इथे पोळपाटावरती ठेवली आहे. त्याला थोडं तुपाचं ग्रीसिंग करून घेतलं आहे, गाईचं तूप मी इथे वापरलं आहे. आणि प्लेटीच्या सहाय्याने अशा प्रकारे गोळा दाबून घ्यायचा आहे प्लास्टिक बॅगच्या मध्ये, जेणेकरून तो चिपकणार नाही. बघा तुम्ही तुमच्याकडे कॉटनचं कापड असेल तर तुम्ही ते पण यूज करू शकता. अशा प्रकारे प्लेटीनेच मी ते लाटून घेतलं आहे आणि गोलपणा येण्यासाठी सुद्धा मी प्लेट इथे वापरलेली आहे. बघा आणि अलगद तो पराठा निघतो कॅरीबॅगच्या वर. आणि अशा प्रकारे तव्यावर मी थोडं तूप घालून तो खरपूस भाजून घेते. तव्यावर सुद्धा हा पराठा अगदी अलगद पलटतो. बघा अशा प्रकारे चिपकणार नाही. आणि एकदम तुम्हाला जितकी जाडी हवी आहे पराठ्याची तुम्ही तितकी ठेवू शकता. मी इथे थोडे पातळ असे पराठे करून घेतले आहेत जेणेकरून ते लवकर भाजल्या जातात. आणि आपला पराठा इथे रेडी आहे. दिसायला पण तो यम्मी दिसतोय आणि उपवास आहे असं बिलकुल वाटणार नाही. तुमची जी भूक असते ती पण या पराठ्याने जाईल आणि करायला पण सोपे आहे, वेळ वाचतो. बघा हा पराठा नरम आणि पातळ असल्यामुळे आजी लोकांना सुद्धा उपवासाला खायला मज्जा येते, त्यांना सुद्धा आवडेल. तुमच्या घरात असेच कोणी आजी असेल तर त्यांना या चतुर्थीला नक्की हा पराठा करून खाऊ घाला आणि त्यांना कसा वाटतोय ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. Thank you.